ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. निपाणी व परिसरातून दुचाकी चोरणाऱ्या चोरट्यांना पोलिसांनी केलं जेरबंद. निपाणीसह विविध ठिकाणातून तब्बल दहा दुचाकी चोरणाऱ्या चोरट्यांना निपाणी शहर पोलीस स्थानकात जेरबंद करण्यात आलं. प्रवीण अशोक चौगले राहणार बौद्ध नगर निपाणी, प्रशांत राजू कांबळे राहणार पांगरी बी यांना काल मंगळवारी वीस मे रोजी ताब्यात घेण्यात आलं असून त्यांच्याकडून चार दुचाकी ताब्यात घेण्यात आल्या आहेत. तर आज चोरट्यांकडून कसून चौकशी केल्यानंतर चार संशयित चोरट्यांची नावे पुढे आली आहेत. स्वप्नील गजानन चौगले राहणार शिरगुप्पी, नदीम बशीर पठाण राहणार तहसीलदार प्लॉट निपाणी, अमन गंगाप्पा चव्हाण राहणार तहसीलदार प्लॉट निपाणी, प्रथमेश सुरेश एवाळे राहणार शिरगुप्पी अशी चोरी करणाऱ्या चोरट्यांची नावे असून त्यांच्याकडून एकूण सहा लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे.
नऊ डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी अनिल शंकर सनदी वयवर्ष सव्वीस राहणार उमराणी तालुका चिकोडी यांनी निपाणी गांधी हॉस्पिटल पार्किंग शेडमध्ये आपली गाडी Hero Honda Splendor K A तेवीस ब्याऐंशी शून्य सहा गाडी लावली होती. त्यानंतर गाडी चोरी झाली म्हणून निपाणी शहर पोलीस स्थानकात फिर्याद दिली होती. त्यानुसार काल वीस मे रोजी पोलिसांनी दोघे संशयित आरोपींना ताब्यात घेतलं. त्यांच्याकडून पाच मोटरसायकली जप्त करण्यात आल्या. आज परत चार संशयितांना ताब्यात घेतल्यानंतर त्यांच्याकडून पाच गाड्या ताब्यात घेतल्या. कर्नाटक, महाराष्ट्र, निपाणी, कुरुंदवाड, शिरोळ, मांगूरफाटा, चिमगाव, मिरज असे विविध ठिकाणातून चोरी केल्याची कबुली दिली. चोरट्यांनी पांगरी बी डोंगर भागात गाड्या लपवल्या होत्या. साही आरोपींवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर कारवाई जिल्हा पोलीस प्रमुख डॉक्टर गुळेद, चिकोडीचे डीवायएसपी गौंडर यांच्या मार्गदर्शनाखाली Nipani C P I B S Talwar, P S I Shivraj Naikwadi यांच्यासह S S Narpanwar, M G Mujawar, U R Malge, M B Kalyani, Amar Chandanshiv, Y M Kalavant, S A Tolgi, F M Nadap, T R Mujawar, Vinod Takkanwar यांच्या सहकार्याने सहभाग घेतला होता. महानकार्य न्यूजसाठी निपाणीहून गौतम जाधव.